नमस्कार, मी श्रेया तायडे या किचन कलाकारमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहे कुंदराची भाजी. ही भाजी अशा प्रकारची असते, तुम्ही पाहू शकता. ही भाजी आपल्याला शेतामध्ये आणि खेड्यागावामध्ये सहज मिळते. ही कुंदराची भाजी मार्केटमध्ये सहज मिळते. ची ओळख आधीच झालेली आहे. तर ही भाजी अशा प्रकारे निवडून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावी. मध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरं, मोहरी मोहरी त्यानंतर कांदा, त्यानंतर हिरवी मिरची आणि मीठ टाकून लालसर होईपर्यंत होऊ द्यायची. झाल्यानंतर ही भाजी यामध्ये टाकावी. ही अशी परतून घ्यावी. आता ही भाजी मस्तपैकी शिजलेली आहे. भाजी आता एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. तर यामध्ये आपल्याला या कुंदराच्या भाजीमध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, सोडियम, आयरन असे गुणधर्म मिळतात. ही भाजी खाल्ल्याने गुडघेदुखी, सांधेदुखी, पोटदुखी, कंबरदुखी यासारख्या दुखण्यांवर लाभदायक ठरू शकते. जी पावसाळ्यामध्ये आवश्यक खा. तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.